श्री स्वामी समर्थ सर्वांना. गौरी सणाच्या तीन दिवसात किंवा त्याच्या अगोदर जर का तुम्हाला घरात सुतक पडले असेल तर गौरी कशी बसवावी किंवा गौरी बसवलेली असताना सुतक आलं, मासिक धर्म आला तर आपण पूजा कशी करावी, त्याचप्रमाणे गौरी पूजनाच्या दिवशी महिलांनी केस धुवावेत का, अशा बऱ्याच प्रश्नांची माहिती या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. त्यापूर्वी चॅनेलवर नवीन असाल तर असेच माहितीची व्हिडिओ बघण्यासाठी चॅनेलला सबस्क्राईब करा. कमेंट बॉक्समध्ये श्री गणेशाय नमः नक्की लिहा. या वर्षी दोन हजार पंचवीसमध्ये गौरी आवाहन हे एकतीस ऑगस्ट रविवार रोजी होणार आहे. एक सप्टेंबर रोजी गौरी उभ्या केल्या जातील, गौरी पूजन केलं जाईल आणि दोन सप्टेंबर रोजी गौरी विसर्जन केले जाणार आहे. सर्वात महत्त्वाचं म्हणजे जर का आपण गौरी घरात बसवत असाल आणि जर का आपल्याला मासिक धर्म आला तर काय करावं. बघा, जर का तुम्हाला गौरी बसवण्याच्या अगोदर मासिक धर्म आला तर तुम्ही गौरी तुमच्या घरातील इतर व्यक्तींकडनं अगदी साध्या पद्धतीने बसवून घेऊ शकतात, त्यांच्याकडनं पूजन करून घेऊ शकतात आणि त्यांच्याचकडनं तुम्ही विसर्जन करून घेऊ शकतात. मात्र तुम्हाला घरात कोणत्याही वस्तूला शिवताशिव करायची नाही किंवा हात लावायची नाही. जर का तुम्हाला गौराई बसलेल्या असताना मासिक धर्म आला तरी देखील तुम्हाला बाजूला बसायचा आहे आणि तुमच्या पतीकडून किंवा घरातील इतर व्यक्तींकडून तुम्हाला गौरीची पूजा करून घ्यायची आहे. जर का तुम्हाला मासिक धर्म आलेला असताना तुमच्या घरात करण्यासारखं कोणी नसेल तर मग अशा वेळेस तुम्ही तुमच्या रिलेटिव्हकडून, पाहुण्यांकडून गौराई बसून घेऊ शकतात, नैवेद्य त्यांच्याकडनं दाखवू शकतात आणि गौरीचं विसर्जन देखील तुम्ही त्यांच्याकडनं करून घेऊ शकतात. रिलेटिव्ह जरी जवळ नसतील तर आजूबाजूच्या ज्या तुमच्या शेजारीन असतील किंवा मैत्रिणी असतील तर त्यांच्याकडनं तुम्ही ह्या सर्व गोष्टी करून घेऊ शकतात. दुसरं म्हणजे ज्यांना पहिल्यांदाच गौराई बसवायच्या असतील त्यांनी कशा बसवायच्या किंवा कोणाकडून घ्यायच्यात. बघा, तुम्हाला जर का पहिल्यांदा गौराई बसवायच्या असतील तर तुम्ही तुमच्या ह्या गौराई जर का तुमच्या सासूबाईंकडे असेल आणि जर का त्यांनी त्या गौराईला त्यांच्या मोठ्या सुनेला दिल्या असतील तर तुम्ही त्यांच्याकडनं ह्या गौराई बसवून घेऊ शकतात किंवा गौराई तुम्ही तुमच्या आईकडनं घेऊ शकतात. तुमची आई जर का बसवत असेल तर आई लेकीला गौराई देऊ शकते. त्याचप्रमाणे जर का तुम्हाला गौराईचे बघा विसर्जनाच्या वेळेस आपण जे दोरे बनवतो ते दोरे नंतर पुरले जातात. हे दोरे जर का तुम्हाला सापडले असतील किंवा मुखवटे सापडले असतील तरी देखील तुम्ही स्वतः गौराई बसवू शकतात. आता पहिल्यांदा जर का गौराई बसवायची असेल तर ती कशी बसवायची? पहिल्यांदा आपल्याला गौराई बसवायची असेल तर ती आपल्याला पाहुणी घ्यावी लागते. म्हणजेच ती आपल्याला आईकडनं, सासूकडनं किंवा आपल्या मामीकडनं किंवा नंदेकडनं ती घ्यायची असते.
आणि दुसरं म्हणजे पहिल्या वर्षी गौराई आणल्यानंतर पहिल्या वर्षी गौराई बसवताना त्या कधीही पहिल्या वर्षी उभ्या करायच्या नसतात. पहिल्या वर्षी त्यांना पाटावर धान्यात धान्याच्या रासेवर बसवलं जातं आणि दुसऱ्या वर्षापासून तुम्ही गौराई त्या उभ्या करू शकतात. दुसरं म्हणजे पहा, आता ज्यांना सुतक असेल किंवा गौराई बसवताना सुतक पडलेला असेल किंवा गौराई बसवल्यानंतर सुतक पडलं असेल तर मग काय करावं? जर का तुम्ही गौराई बसवल्या असतील आणि अचानक सुतक पडलं तर अशा वेळेस तुम्ही पूजेजवळ जायचं नाही किंवा गौराईच्या कोणत्याही वस्तूंना हात लावायचं नाही. अशा वेळेस तुम्ही तुमच्या इतर व्यक्तींकडून म्हणजे बघा, जर का सुतक तुमच्या घरचं असेल, घरातलं स्वतःचं असेल तर तुमच्या घरातल्या कुठल्याही व्यक्तीने किंवा तुमचं जे आडनाव असेल त्या आडनावाच्या कुठल्याही व्यक्तीकडनं तुम्ही पूजा करून घ्यायची नाही. तर ज्याला सोयरीक म्हणतो आपण, सोयरिकांकडनं अशा व्यक्तींकडनं तुम्ही ही पूजा करून घेऊ शकतात. दुसऱ्या दिवशी तुम्ही अगदी साधा गुळाचा नैवेद्य दाखवून घेऊ शकतात आणि तिसऱ्या दिवशी त्यांच्याकडनं तुम्ही विसर्जन करून घेऊ शकतात. किंवा तुम्हाला अगोदरच सुतक पडलेलं असेल आणि तेव्हा देखील तुम्ही याच पद्धतीने तुमच्या इतरांकडनं अगदी साध्या सोप्या पद्धतीने गौराई तुम्ही अगदी पाटावर बसवू शकतात. तुम्हाला फक्त पाट मांडायचा आहे, त्यावर स्वच्छ कपडा अंथरायचा आहे, त्यावर धान्याची रास ठेवायची, त्यावर गौरीचे मुखवटे ठेवायचे आणि तुम्हाला साध्या सोप्या पद्धतीने त्यांच्याकडनं गौराईची पूजा करून घ्यायची, भाजी भाकरीचा नैवेद्य दाखवून घ्यायचा. दुसऱ्या दिवशी फक्त गुळाचा नैवेद्य ठेवायला लावायचा आणि तिसऱ्या दिवशी त्यांच्याकडनं विसर्जन करून घ्यायचं आहे. अशा अगदी साध्या पद्धतीने तुम्ही त्यांच्याकडनं गौराई ह्या बसवून घेऊ शकतात. कारण असं म्हणतात की गौराई एकदा बसवल्यानंतर त्यामध्ये खंड पाडू नये किंवा खंड पाडता येत नाही. गौराई ह्या प्रत्येक वर्षी बसवाव्याच लागतात. जर का तुमच्याकडनं गौराई बसवताना खंड पडला तर त्याच्या पुढच्या वर्षापासून पुन्हा तुम्हाला गौराई बसवता येत नाही. दुसरं म्हणजे दुसरं म्हणजे आता जर का तुमच्याकडे गौरीचे मुखवटे आहेत आणि तुम्हाला जर का ते बदलायचे असतील तर पहिले मुखवटे काय करावे? पहा, जर का तुमच्याकडे गौरीचे अगोदरचे मुखवटे आहे, त्याचा कलर गेला असतील, खूप जुने झाले असतील तरच तुम्ही ते बदला, अन्यथा बदलू नका. आता तुम्हाला जर का गौरीचे मुखवटे बदलायचे असतील तर तुम्हाला दुसरे मुखवटे आणायचे आहेत आणि हे दुसरे मुखवटे आणलेले तुम्हाला ते त्या वर्षी उभे करता येणार नाही. तुम्हाला आधीचेच मुखवटे उभे करायचे आहे आणि त्या गौराईच्या पुढे तुम्हाला नवीन आणलेले मुखवटे हे पूजेसाठी ठेवायचे आहे. तुम्हाला ते फक्त खालीच ठेवता येतील, उभ्या करता येणार नाही आणि पुढच्या वर्षीपासून तुम्ही ते मुखवटे उभे करू शकतात, त्या गौऱ्या तुम्ही उभ्या करू शकतात आणि आधीचे मुखवटे तुम्ही विसर्जन करू शकतात. आता विसर्जन कसं करायचं, कुठे करायचं याविषयीची माहिती तुम्ही तुमच्या घरच्यांना, मोठ्यांना विचारू शकतात किंवा तुम्ही तुमचे जे गुरुजी असतील त्या गुरुजींना विचारून त्या पद्धतीने तुम्ही अगोदरच्या मुखवट्यांचं विसर्जन करू शकता. आता त्याचप्रमाणे काहींना हा प्रश्न पडतो की तुमच्या घरातली एखादी व्यक्ती निधन पावली आहे आणि त्या व्यक्तीला वर्षश्राद्ध अजूनही झालेलं नाही, मग अशा वेळेस गौराई बसवू शकतो का? तर पहा, जर का तुमच्या घरातील एखादी व्यक्ती निधन झालेली आहे आणि जर का तिला वर्षश्राद्ध झालेलं नसेल तरी देखील तुम्ही गौराई घरात ह्या बसवू शकतात. परंतु अगदी साध्या पद्धतीने तुम्हाला पूजा मांडणी करायची आहे. तुम्हाला जास्तीचं डेकोरेशन करायचं नाही, गोडाचे पदार्थ तुम्हाला जास्तीचे बनवता येणार नाही. अगदी साध्या पद्धतीने नैवेद्य दाखवून पूजा करून तुम्ही गौराई बसवू शकतात. कारण जर का आपल्या घरात एखादी व्यक्ती मरण पावली असेल तर आपण वर्षभर कोणतेही सण मोठ्या थाटामाटात साजरे करत नाही. फक्त आपल्या घरातली व्यक्ती जर का सणाच्या वेळेस वारली असेल आणि जर का आपल्याला सुतक असेल तर आपल्याला ही पूजा अगदी साध्या पद्धतीने पण दुसऱ्यांकडून करून घ्यावी लागते. आणि जर का वर्षश्राद्ध झालेलं नसेल तर आपण ही पूजा करू शकतो, फक्त ती अगदी साध्या पद्धतीने आपल्याला करायची आहे. तर या पद्धतीने आपल्याला ह्या सर्व गोष्टी करायच्या आहे. या व्यतिरिक्त जर का तुमचे काही प्रश्न असतील तर नक्कीच तुम्ही कमेंट बॉक्समध्ये विचारू शकतात. त्याचप्रमाणे गौराईचा शुभ मुहूर्त, विसर्जनाचा शुभ मुहूर्त, आगमनाचा शुभ मुहूर्त, त्याचप्रमाणे गौराई घरात कशा घ्याव्यात याविषयीचा व्हिडिओ आपल्या चॅनेलवर आलेला आहे, तो व्हिडिओ देखील तुम्ही पाहू शकता. धन्यवाद.